हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण बघणार आहोत पास्ट टेन्स. पास्ट टेन्स म्हणजेच मराठीत भूतकाळ. पास्ट टेन्स, भूतकाळ. इंग्लिशमधल्या प्रत्येक काळाला प्रेझेंट टेन्स, पास्ट टेन्स आणि फ्युचर टेन्स प्रत्येकाचे चार चार प्रकार आहेत. ते चारही प्रकार आज आपण बघतोय भूतकाळाचे. पहिला प्रकार आहे सिम्पल टेन्स. सिम्पल म्हणजेच साधा. सिम्पल पास्ट टेन्स, साधा भूतकाळ. सिम्पल पास्ट टेन्स, साधा भूतकाळ. दुसरा आहे कंटिन्युअस म्हणजे चालू. Past continuous tense, past continuous tense, चालू भूतकाळ. तिसरा आहे परफेक्ट म्हणजे पूर्ण. पास्ट परफेक्ट टेन्स म्हणजे पूर्ण भूतकाळ. पास्ट परफेक्ट टेन्स, पूर्ण भूतकाळ. आणि चौथा आहे perfect continuous. Past perfect continuous tense म्हणजे चालू पूर्ण भूतकाळ. हे चारही प्रकार आपण सात वाक्य प्रत्येक प्रकाराची अशी घेऊन ते बघतोय. सात वाक्य कशी? तर सात मुख्य सर्वनामं इंग्लिशमध्ये आहेत. सेव्हन प्रोनाऊन्स. ही सेव्हन प्रोनाऊन्स, सात सर्वनामं घेऊन सात वाक्य आपण केली आहेत प्रत्येक प्रकारात. आता कशासाठी अशी केली आहेत की त्या कर्त्यानुसार क्रियापदात थोडाफार बदल होतो. तो बदल काय होतो हे निश्चित समजावं म्हणून अशी आपण आज सात वाक्य बघतोय. तर पहिला आहे सिम्पल पास्ट टेन्स, साधा भूतकाळ. I went. I went, मी गेले किंवा मी गेलो. He went. He went, तो गेला. She went. She went, ती गेली. It went. It went म्हणजे ते गेलं. We went. We went, आम्ही गेलो. They went. They went, ते सगळेजण गेले. आणि you went म्हणजे तू गेलास, तू गेलीस किंवा तुम्ही गेलात. ओके, अशी ही सात वाक्य. सात प्रोनाऊन जी आहेत, सात सर्वनामं. आय म्हणजे मी, ही म्हणजे तो, शी म्हणजे ती, इट म्हणजे ते, एक वचनी आहे. पक्षी, प्राणी, वस्तू, वनस्पती अशा गोष्टींसाठी आपण वापरतो, माणसांसाठी वापरत नाही. माणसांसाठी फक्त एक अपवाद आहे जेव्हा आपण ते वापरू शकतो. बाळासाठी म्हणून आपण इट म्हणू शकतो. ते बाळ आहे, It is a baby, असं आपण बाळासाठी इट एकवचनी वापरू शकतो.
त्याच्या पुढचं आहे वी. वी म्हणजे आम्ही. दे अनेकवचनी सर्वनामे, ते सर्वजण. आणि यू. आता या यू या एकाच शब्दाचा मराठीत आपल्या तीन अर्थ आहेत. एक तर यू म्हणजे तू एकवचन म्हणून घेऊ शकतो, यू तुम्ही अनेकवचनी घेऊ शकतो, किंवा यू आदरार्थी एका व्यक्तीला आपण तुम्ही म्हणतो तसाही अर्थी आपण ते यू म्हणू शकतो. असं यू या एका शब्दाचे मराठीत तीन प्रकारे उपयोग आपण करू शकतो. आता या पहिल्या काळात काय झालं आहे तर काहीही नाही, फक्त हा पहिला सात जी प्रोनाऊन्स सर्वनामं लिहिली आहेत ती सगळी आहेत सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच कर्ता आहेत. आणि वेंट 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 हे सगळं जे लिहिलं आहे ते आहे V2. आज मी V1, V2 आणि V3 असं लिहिलं आहे क्रियापदांसाठी. आता V1 काय आहे, V2 काय आहे आणि V3 काय आहे ते इकडे बघूया. गो, गो म्हणजेच काय, जाणे, हे आहे मुख्य क्रियापद, ते आपण वन म्हणूया त्याला. वेंट आहे त्याचा भूतकाळ, त्या भूतकाळाला आपण नंबर 2 V2 म्हणूया. हे झालं V1, हे झालं V2 आणि गॉन हे झालं V3. पण ॲक्च्युली ती कशी आहेत, गो म्हणजे मुख्य क्रियापद, मेन वर्ब V1. Went म्हणजे त्याचा भूतकाळ, भूतकाळी रूप दुसऱ्या नंबरला येतं म्हणून V2. V म्हणजे वर्ब, वर्ब म्हणजे क्रियापद, त्या वर्बचा आपण शॉर्ट फॉर्म V लिहितोय आज. ओके. आणि तिसरं गॉन जे लिहिलं आहे ते लिहिलं आहे मी V3, verb number 3, म्हणजे ते असतं पास्ट पार्टिसिपल, क्रियापदाचं तिसरं रूप. गो, वेंट, गॉन. आता इथे आपण रचनेनुसार V2 क्रियापद दुसरं घेतोय म्हणजेच वेंट घेतोय. वेंट हे क्रियापद काय आहे, भूतकाळी आहे. भूतकाळ आपण बघतोय, साधा भूतकाळ, म्हणून सरळपणे दुसऱ्या नंबरचं क्रियापद V2 भूतकाळी रूप घ्यायचं. इतका सोपा तो काळ आहे. आणि कधी वापरायचा तर क्रिया झाली आहे, भूतकाळात अमुक अमुक झाली गोष्ट, असं जेव्हा म्हणतो आपण तेव्हा ह्या काळात बोलतो, साधा भूतकाळ. आता पाहूया दुसऱ्या नंबरचा प्रकार, त्याचं नाव आहे कंटिन्युअस म्हणजे चालू भूतकाळ, पास्ट कंटिन्युअस टेन्स, चालू भूतकाळ. वाक्य वाचूया. I was going, मी जात होते. He was going, तो जात होता. She was going, ती जात होती. It was going, ते जात होतं. We were going, आम्ही जात होतो. They were going, ते सगळेजण जात होते. You were going, तू जात होतास, तू जात होतीस, तुम्ही जात होतात.
ही झाली 7 वाक्य. आता त्याची रचना बघूया आधी कशी केली आपण. परत ही 7 सर्वनामं, 7 सर्वनामं सब्जेक्ट कर्ता म्हणून आलेली आहेत, म्हणून पहिला कर्ता अधिक वॉज किंवा वर. पहिल्या 4 यांना आपण वॉज घेतलं आहे, खालच्या 3 यांना आपण वर लिहिलं आहे. वॉज किंवा वर यातला एक शब्द अधिक वर्ब नंबर 1 म्हणजे मुख्य क्रियापद. मुख्य क्रियापद घ्यायचं, त्याला ING लावायचा प्रत्यय. मुख्य क्रियापद आपलं गो, गोला आपण ING लावलं. अशी ही रचना झाली आपली. आणि आता हा जो काळ आहे या काळातली वाक्य कधी वापरायची, तर जेव्हा आपल्याला म्हणायचं असेल की काल त्यावेळेला मी अमुक अमुक करत होते, तेव्हा आपण ह्या काळात ते वाक्य बनवायचं. हेच वाक्य जर घेतलं, I was going in my school at that time yesterday. I was going in my school at that time yesterday. I was going, मी जात होते, इन my school माझ्या शाळेत, ॲट that time त्यावेळेला, येस्टरडे काल, काल त्यावेळेला मी माझ्या शाळेत जात होते. असं आपण जेव्हा म्हणतो मराठीत तेव्हा आपण पहिली रचना जी असते महत्त्वाची ती अशी करायची, त्याच्यापुढे एक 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 शब्द किंवा वाक्प्रचार जोडत जायचे. आत्ता मी कसं केलं, I was going ही मुख्य रचना तयार झाली, ती महत्त्वाची आहे, ती चुकता कामा नये. हां, ती मुख्य रचना तयार करायची या रचनेनुसार. ती झाली की मी शाळेत जात होते म्हणतोय आपण, मग इन the school किंवा to the school. In the school म्हटलं की शाळेच्या आत असा अर्थ होतो, टू the school नुसतं म्हटलं तर शाळेपर्यंत, शाळेच्या जवळ असाही अर्थ त्याचा होतो. म्हणून आपण इथे I was going in the school म्हणतोय, शाळेच्या आत मी गेले. I was going in the school किंवा at the school, to the school. At that time त्यावेळेला, येस्टरडे काल. एखादी विशिष्ट वेळ जेव्हा आपल्याला म्हणायची असेल की त्यावेळेला मी असं असं करत होते भूतकाळात, तेव्हा आपण ते ह्या काळात बोलायचं. ओके, हे झालं पहिला आणि दुसरा काळ. आता पाहूया आपण तिसरा, परफेक्ट टेन्स. परफेक्ट टेन्स म्हणजेच मराठीत पूर्ण काळ. इथे आपण म्हणतोय पास्ट परफेक्ट टेन्स, पूर्ण भूतकाळ. बघूया वाक्य. I had gone, मी गेले होते. I had gone, मी गेले होते किंवा मी गेलो होतो. He had gone, तो गेला होता. She had gone, ती गेली होती. It had gone, ते गेलं होतं, एकवचन. We had gone, आम्ही गेलो होतो. They had gone, ते अनेकवचनी, हॅड गॉन, ते गेले होते.
You had gone, तीन अर्थ, तू गेला होतास किंवा मुलगी असेल तर आपण म्हणू तू गेली होतीस. दुसरा अर्थ अनेकवचनी, तुम्ही गेला होतात. तिसरा अर्थ आदरार्थी पण व्यक्ती एक, तुम्ही गेला होतात. ओके, असे 7 वाक्यांचे 7 मराठी अर्थ. दुसरी आता महत्त्वाची गोष्ट, रचना बघूया. पहिला कर्ता घेतलाय, सब्जेक्ट, कर्ता, अधिक सगळीकडे हॅड आलंय, HAD had, HAD had. Had काय आहे? हॅज किंवा हॅव या क्रियापदाचं भूतकाळी रूप आहे. भूतकाळ आपण करतोय म्हणून रूप पण भूतकाळी घ्यायचं क्रियापदाचं, तसं ते आपण हॅड घेतलं. आणि पुढे मी इथे PP लिहिलं आहे. आता PP हा काय प्रकार आहे? पूर्ण नाव आहे past participle. PP, past participle म्हणजेच काय? क्रियापदाचं तिसरं रूप, क्रियापदाचं तिसरं रूप म्हणून लिहिलं मी वर्ब, वर्ब म्हणजे क्रियापद, 3, तिसरं रूप. गो, वेंट, गॉन, गॉन आपण घेतलं तिसरं रूप म्हणून इथे आपण सगळीकडे गॉन घेतलं आहे. ओके, अशी ही रचना आहे. आता हे वाक्य कधी वापरायचं? जेव्हा मला म्हणायचं असेल की त्या वेळेपर्यंत मी गेलेले होते, समजा असं म्हटलं मी मराठीत, तर त्या वेळेपर्यंत म्हणून आपण म्हणणार बाय that time. मी गेलेले होते म्हणजे माझी क्रिया जाण्याची भूतकाळात पूर्ण झालेली होती, क्रिया भूतकाळात पूर्ण झालेली होती माझी जाण्याची, म्हणून आपण म्हणू I had gone. तिथे गेले होते म्हटलं तर there, I had gone there by that time, त्यावेळेपर्यंत मी तिथे गेलेले होते किंवा त्यावेळेपर्यंत मी तिथे गेलेलो होतो. क्रिया पूर्ण झालेली भूतकाळातली म्हणून नाव पण त्याचं पूर्ण भूतकाळच आहे मराठीत. ओके, हे झालं तिसरं. आता पाहूया चौथा प्रकार. त्या प्रकाराचं नाव आहे perfect continuous, past perfect continuous tense. Past perfect continuous tense मराठीत आपण म्हणतो चालू पूर्ण भूतकाळ. वाक्य पाहूया. I had been going, मी बराच वेळ जात होते. बराच वेळ, for a long time, for a long time. For a long टाईमचा अर्थ आहे बराच वेळ. आता मी असं का म्हटलं? इथे जे आपण दुसऱ्या नंबरचं बघितलं, I was going, मी जात होते. आता दोन्ही इथे पण मी जात होतेच होतंय, काय फरक आहे? I was going at that time, त्या वेळेला, विशिष्ट वेळेला मी जात होते. आणि इथे कसं आहे, I had been going, बराच वेळ माझी जाण्याची क्रिया चालू होती भूतकाळातली. बराच वेळ एखादी क्रिया भूतकाळात चालू असते, चालू होती असं आपल्याला म्हणायचं असतं, तेव्हा आपण ते ह्या काळात बनवायचं.
फॉर एक्झाम्पल, जर असं झालं असेल की मला कॉलेजला जायचं आहे, रस्त्यात ट्रॅफिक आहे आणि बराच वेळ मी ट्रॅफिकमधून जाते आहे, वेळ माझा उशीर होतो आहे, संपतच नाही आहे, ट्रॅफिक आहे, अडकली आहे मी, हळूहळू हळूहळू गाडी पुढे जाते आहे, असं जर मला म्हणायचं असेल तर मी बराच वेळ ती क्रिया करत होते भूतकाळात असं मी म्हणणार ना. त्यावेळेला आपण हे असं म्हणायचं. वाक्य कसं बनवू आपण? I had been going to college. कॉलेजला जात होते म्हणून to college. I had been going to college. काल जात असले तर I had been going to college yesterday. कसं जात होते? फॉर अ लाँग टाईम किंवा फॉर ऑलमोस्ट वन आवर असंही म्हणू शकतो. जवळजवळ एक तास मी कॉलेजलाच जात होते, इतका वेळ लागला मला काल, असा तो लांबचा वेळ, लाँग टाईम असेल त्यावेळेला आपण ते अशा ह्याच्यात बनवतो वाक्य. ओके, लक्षात आलंच असेल फरक I was going आणि I had bin गोईंगमधला. दोन्ही काळ चालू काळ आहेत, पण हे त्या त्या वेळची गोष्ट आहे, त्या एका वेळेला विशिष्ट वेळेची गोष्ट असं आहे ते भूतकाळात. पण हे मात्र बराच वेळ आधीपासून चालू होती क्रिया, चालूच होती, चालूच होती, चालू राहणार होती पुढे काही थोडा वेळ, असं असेल, लाँग टाईम असेल, बराच काळ बराच वेळ सांगायचं असेल तेव्हा असं वाक्य ते बनवायचं. आता वाक्य वाचूया परत. He had been going, तो जात होता, इन ब्रॅकेट बराच वेळ. शी हॅड बीन गोईंग, ती जात होती बराच वेळ. It had been going, ते जात होतं बराच वेळ. We had been going, आम्ही जात होतो बराच वेळ. They had been going, ते अनेकवचनी जात होते, ते सर्वजण जात होते बराच वेळ. We had been going, sorry, you had been going, you म्हणजे तू, तू जात होतीस बराच वेळ, तू जात होतास बराच वेळ, तुम्ही जात होता अनेकवचनी बराच वेळ, किंवा तुम्ही जात होतात अनेकवचनी न म्हणता आता आपण आदरार्थी म्हणूया बराच वेळ. Okay, for a long time अशा अर्थी ही सगळी वाक्य. रचना, सब्जेक्ट ॲज युजल पहिला. हे सगळे जे आहेत सर्वनामं, सगळे प्रोनाऊन्स ते आहेत सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजे कर्ता. अधिक सगळीकडे हॅड लागलं आहे, HAD had, भूतकाळी रूप, हॅज आणि हॅवचं तेच लावायचं भूतकाळात, म्हणून हॅड घेतलं. प्लस बीन हा शब्दसुद्धा सगळीकडे लागला आहे, BEEN been. हे BEEN been जे आहे हे to be, to be, be या क्रियापदाचं पास्ट पार्टिसिपल तिसरं रूप आहे. ओके, म्हणून ते बीन घेतो आपण. आणि पुढे V1, V1चा अर्थ वर्ब नंबर 1, कुठचं? गो.
त्या गोला आपण ING लावतो, म्हणून गोईंग असं म्हणतो. आता महत्त्वाची गोष्ट, ING हा जो प्रत्यय आहे तो फक्त वर्ब वनलाच लागू शकतो. म्हणजे क्रियापद जे असतं, मुख्य क्रियापद, त्यालाच फक्त ING हा प्रत्यय लागू शकतो. दुसऱ्या आणि तिसऱ्या नंबरच्या क्रियापदांना, म्हणजे भूतकाळी रूपाला आणि क्रियापदाच्या तिसऱ्या रूपाला ING प्रत्यय कधीही लागत नाही. ओके, म्हणून कायम ING लावायचं म्हणजे पहिलं जे मेन क्रियापद असेल त्याच क्रियापदाला ING लावायचं असतं, असं कायमचं लक्षात ठेवा, त्यात काहीही फरक कधीही होत नाही. ओके, मग ही झाली आपली रचना. कधी वापरायचं स्पष्ट केलंच आहे मी. सगळे चारी प्रकार माझ्या मते मी स्पष्ट केलेत. एक सेकंद मी बाजूला उभी राहते, स्क्रीनशॉट काढणार असलात तर काढून घ्या आणि इन शॉर्ट मी काय केलं आहे आपण ते पटकन सांगते. पास्ट टेन्स, भूतकाळ. सिम्पल पास्ट टेन्स, साधा भूतकाळ, म्हणजे आपण जस्ट भूतकाळात अमुक अमुक केलं एवढाच अर्थ. पास्ट कंटिन्युअस टेन्स, चालू भूतकाळ, एका विशिष्ट वेळेला भूतकाळात असं असं करत होतं कोणतरी, म्हणजे कंटिन्युअस चालू आहे तो काळ. परफेक्ट, पास्ट परफेक्ट टेन्स, पूर्ण भूतकाळ, म्हणजेच त्यावेळेपर्यंत मी अमुक अमुक करत होते अशा अर्थी. I had gone there by that time, त्यावेळेपर्यंत मी तिथे पोहोचलेली होते, तिथे गेलेले होते, अशा अर्थी ते वाक्य परफेक्ट टेन्स. त्यावेळेपर्यंत अमुक अमुक गोष्ट केलेली होती, ती गोष्ट पूर्ण होती, पूर्ण झालेली क्रिया भूतकाळातली अशी ती आहे. आणि चौथा पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, चालू पूर्ण भूतकाळ. I had been going for a long time, मी बराच वेळ जात होते, जातच होते, क्रिया चालू होती, परत चालू होती, कंटिन्युअस. जेव्हा चालू क्रिया आपल्याला बोलायची असेल, क्रियापदाला ING लावायचं असतं. Okay, thank you very much for watching this video today. Bye.